SANGLI व्हाईट हाऊस हॉटेलमध्ये तरुणाचा खून या प्रकरणी संशयित हल्लेखोर दत्तात्रय सुतार पोलिसांना आला शरण. रागातून खून केल्याची दिली कबुली, 5 दिवसांची पोलीस कोठडी. व्हाईट हाऊस हॉटेलच्या बारमध्ये निखिल अरविंद साबळे या तरुणाचा गळा चिरून खून करण्यात आला. यातील संशयित हल्लेखोर प्रसाद दत्तात्रय सुतार राहणार SANGLI हा पोलिसांना शरण आलाय. दारूच्या नशेत झालेल्या भांडणाच्या रागातून खून केल्याची कबुली त्याने दिली आहे. दरम्यान सुतार याला न्यायालयासमोर हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की निखिल साबळे विवाहित असून पूर्वी लक्ष्मी देवळाजवळ त्याचे आईस्क्रीम पार्लर होते. अलीकडे तो पालवी हॉटेलजवळील सर्व्हिसिंग सेंटरमध्ये काम करत होता. आई वडील, पत्नी, 2 मुलांसह तो पालवी हॉटेलजवळील अपार्टमेंटमध्ये राहत होता. संशयित प्रसाद सुतार आणि त्याची ओळख होती. प्रसाद सुतार याचे 100 फुटे रस्त्यावर व्हाईट हाऊस समोरच ओंकार सर्व्हिसिंग सेंटर आहे. 2 दिवसांपूर्वी सायंकाळी 7च्या सुमारास तो आणि प्रसाद व्हाईट हाऊसच्या पहिल्या मजल्यावरील बारमध्ये दारू पिण्यास आले होते. दोघांनी कोपऱ्यातील टेबलावर दारू पिण्यास सुरुवात केली. काही वेळातच नशेत त्यांच्यात वाद झाला. तेव्हा प्रसादने कमरेला लावलेला चाकू बाहेर काढला. निखिल याच्या गळ्यावर एकच वार केला. गळ्यावर खोलवर वर्मी वार झाल्याने निखिल रक्तस्राव होऊन जागीच मृत झाला. खुनानंतर प्रसाद चाकू कोचवर टाकून बाहेर पडला. पोलिसांनी नाक दाबल्यावर तोंड उघडते त्याप्रमाणे केल्याने तो अखेर काल रात्री पोलिसांना शरण आला. पोलिसांनी त्याला अटक केली आहे. सध्या तो पोलीस कोठडीत आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.